नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पहिल्या टप्प्यामधील ज्यांचे अर्ज अप्रूव्ह होतील, मंजूर होतील अशा लाभार्थी महिला भगिनींना त्यांच्या खात्यामध्ये 17 ऑगस्ट 2024 रोजी जुलै आणि ऑगस्टचे एकूण 3,000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, नेमके आता कोणत्या तारखेला हे पैसे जमा होणार आहेत हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता वितरित करण्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभहस्ते 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे दिनांक 14 ऑगस्ट 2024 पर्यंत ज्या महिलांचे अर्ज शासनास सादर होतील, 14 ऑगस्ट 2024 पर्यंत ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल म्हणजेच मंजूर होतील अशा महिलांच्या खात्यामध्ये हा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजे जुलै व ऑगस्टचे असे एकूण 3,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. तर त्यासाठी मित्रहो, आपलं खातं हे आधार सीडिंग म्हणजेच DBT link असणं गरजेचं आहे आणि DBT अंतर्गतच हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे आपलं खातं आधार सीडिंग आहे का, DBT link आहे का नक्की चेक करा. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं, त्यामुळं आपलं खातं हे आधार सीडिंग असलं पाहिजे. आपलं खातं आधार सीडिंग आहे की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला शेवटला एंड स्क्रीनला पाहायला भेटेल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही आपलं खातं DBT link आहे का, आधार सीडिंग आहे का चेक करा. आणि तुमचं खातं आधार सीडिंग म्हणजेच DBT link असेल तर 17 ऑगस्ट 2024 रोजी हे जे 3,000 रुपये आहेत तरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 14 अखेरपर्यंत ज्या महिलांचे अर्ज शासनाकडे सादर होतील, अप्रूव्ह होतील, मंजूर होतील अशाच माता भगिनींना या ठिकाणी 14 ऑगस्ट 2024 रोजी जुलै व ऑगस्टचे एकंदरीत 3,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठवले जाणार आहेत. या संदर्भातील ही होती अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, माता भगिनीपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त शेअर करा. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारची नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट्स, नवीन माहिती सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळेल. चला तर भेटूया पुढील माहितीसह एका नवीन अपडेटसह आणि एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.